महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, आमदार दराडे साहेब, निष्ठावंत आमदार आपले उदयभाऊ राजपूत, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, बाजूच्या आलेल्या खुर्च्या तिकडेच लावायच्या आहे, मधी बसायला जागा शिल्लक राहिलेली नाही. काही जण म्हणत होते शिल्लक सेना राहिली, पण त्यांना दाखवून द्यायचं आहे की हे 1 एकरच्या मंडपमध्ये जागा शिल्लक नाहीये. ही ताकद शिवसेनेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे. शिवसेना पक्ष फुटला तेव्हा आरोप झाले, प्रत्यारोप झाले. आता पक्षात कोणी राहिलं नाही साहेब, सगळे निघून गेले, पक्ष खाली झाला, पक्ष एमटी झाला. मी त्यांना आव्हान करतो, तुम्ही या, हे एमटी आहे, हे खाली आहे का हे भरलेलं आहे? आज परिस्थिती बदललेली आहे. आता माझ्या आधी त्या भाऊनी भाषण केलं आणि त्यांनी वेदना बोलून दाखवल्या. सीबीआय, ईडी, अरे शेतकऱ्याच्या खिशातल्या मजूर बिडीला किंमत राहिली, पण या ईडीला किंमत राहिली नाही. एवढा कचरा या भाजप शिंदेगट सरकारने केला. त्यांनी सांगितलं शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांना कसं अडवलं जातंय, कसं गुंतवलं जातंय, कसं रोखलं जातंय. पण भाऊ मी तुम्हाला सांगतो, जे वाघ शिवसेनेत येणार आहे ते गुहेत बसलेले आहे. डरकाळ्या फोडायचं चालू आहे आणि डरकाळी फुटणार आहे. फक्त योग्य वेळेची वाट बघा, तुम्हाला यंगा दाखवल्याशिवाय ते राहणार नाहीये. तुम्ही अनेक अडचणी आणा, चांगले चांगले मंत्री, महाराष्ट्राचे देशाचे गृहमंत्री एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी इतकी आडकाठी करत आहे. इतकं भेव वाटतंय तुम्हाला शिवसेनेचं. शिवसेनेचं चिन्ह मशाल आहे आणि ही मशाल आता पेटलेली आहे. काल मला कोणीतरी बोललं की आपल्या पक्षातून काही लोक सोडून गेले, समुद्राला भरती येते, समुद्र हा भरत असतो, दोन चार बादल्या पाणी बाहेर गेल्यानं काही फरक पडत नसतं. आणि या शिवसेनेला काही फरक पडत नाही. शिवसेनेनं आतापर्यंत अनेक गद्दाऱ्या पाहिल्या, पक्षफुटी पाहिले, पक्षाला सोडून जाणारे पाहिले, 40 आमदार गेले, खासदार गेले, शिवसेनेचा टवका सुद्धा उडालेला नाहीये. कारण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना आहे. संघटना संपत असतात, पक्ष संपत असतो, पण विचार संपत नसतो. आणि शिवसेना हा एक विचार आहे. जोपर्यंत माणूस जात जिवंत आहे तोपर्यंत शिवसेनेला कोणी संपू शकत नाहीये मित्रांनो. त्यामुळं आपण सर्वांनी शिवसेनेच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आपण सर्वांनी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार शिवसेनेच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहायचं आहे, ही आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करणार आहे. काही जण म्हणत होते मंडप भरणार नाहीये, मंडप रिकामा राहील. फोन यायचे, पत्रकारांचे फोन यायचे, काही विरोधी पक्षातले फोन यायचे, साहेब मंडप सोडायला चालू केलं का, मंडप भरायला ट्रक आली का, कोणी येणार नाहीये का, असे फोन चालू झाले. साहेब मंडप सोडायची वाट पाहत होते. ते म्हणत होते आता शिवसेनेचं काही खरं नाही, हा एकर भराचा मंडप टाकून ठेवला, हा काही आता भरणार नाही. मी त्यांना विनंती करतो, या बघा ही गर्दी काय, ही वाघाची गर्दी जमलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या vaijapur vidhan sabheवरती भगवा झेंडा डौलाने अभिमानाने पुन्हा फडकवणार आहे. स्वर्गीय लोकनेते आर्यम वाणी साहेबाचा विचार या vaijapur तालुक्याला आहे. वाणी साहेबांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं आहे आणि त्या वाणी साहेबाच्या विचाराचे शिदोरी घेऊन हे कार्यकर्ते, हे पदाधिकारी, हे सर्व जनता निघालेली आहे. त्यामुळं अजिबात न डगमगता या vaijapur vidhan sabheवर भगवा नक्कीच फडकणार आहे. माझी दिलेली वेळ संपलेली आहे, किमान मी जास्तीचा वेळ घेतलेला आहे. मी आदरणीय आमचे उपजिल्हा प्रमुखांची माफी मागतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.